नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लक्ष्मी निवास मालिकेच्या सेटवर आहोत. सेट खूप सजला धजला आहे, तुम्हाला माहितीच आहे, कारण खूप खास आहे. लग्न सोहळा पार पडतोय, पण या लक्ष्मी निवासमध्ये जी खूप दिवस व्यक्ती तुम्हाला दिसत नाहीये ती व्यक्ती पण इथे आहे. सगळ्यांचं स्वागत आहे आणि खास करून सिंचनाचं, कारण ती लक्ष्मी निवासमध्ये दिसते. सो काय खास कारण आहे?
सिंचना सिंचनाचं लक्ष्मी निवासमध्ये पुन्हा एकदा welcome आहे. आम्ही सगळे तुमचे आभार.
तुमच्यामुळे आली असो, तुमचे आभार. खरं तुम्ही तिला इथे आणलं.
अ, आता जाता जाता तुम्ही तिला समजवा की तिला इथे राहणं किती गरजेचं आहे ते.
गरजेचं आहे हो.
त्यामुळे तुम्ही तिला सांगून जा.
मी नीट जेवत नाही आहे.
हो, बिचारा हा जेवत नाही आहे,
मी
किती सुकलाय व
कॉफी
रात्रीच एक
लूज
पित नाही आहे,
बघ ना,
झालाय कुर्ता.
हां, आणि झोपत पण नाही आहे.
लूज झाले मला कपडे. हो.
तू याच्यासाठी परत ये असं आम्हाला वाटतं.
हं.
विचार कर, म्हणजे विचार करायला भाग पाडलं.
विचार कर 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 विचार कर.
हं.
विचार करते मी.
मी तर किती वेळा बोलून झालोय, आता तर माझे फोन पण उचलत नाही दादा.
हा व्हिडिओ रायटरला आमच्या दिसू दे. <laughs> रायटर रायटरना दया येईल आमच्या सगळ्यांची यांची, मग ते मला पाठवून देतील इकडे.
नाही, पण खरंच हरीश खूप अ, वि- सिंचना इथे नसल्यामुळे खूप डिस्टर्ब आहे.
मिस करतोय तिला, खूप मिस करतोय याने.
मिस करतोय तिला, खूप मिस करतोय.
ते दिसतंय आम्हाला.
हा.
तुला दिसतंय सिंचना ते?
दिसतंय ना? बरोबर दिसलं तुला?
हो.
आता ते तिला खोटं वाटेल एवढं दाखवू नकोस.
असं असं नको समजूस की तू
असं त्याच्या एक्सप्रेशन्सनी मला थोडक्यासाठी असं वाटलं की मी गेलीये माहेरी तर त्याच्यासाठी ते खूप छान झालंय.
तू तर असंच
हा बाहेर दुसऱ्या माझ्या बायको, हो बायको बायको म्हणून दुसऱ्यांच्या बायकांना भेटायला जातोय.
खरं तर तसंच आहे. हा बाहेर विहिरीवरच असतो तिकडे, हा तिकडे विहिरीवरच असतो बाहेर.
मग फ्रस्ट्रेशन असतं की नाही?
हा.
फ्रस्ट्रेशनमुळे असतो.
मध्येच पाय बी घसरला त्याचा तर विहिरीत पडेल.
विहिरीत पडलेला मला आवडेल, प्रेमात पडला दुसरीकडे तर नाही आवडणार.
नाही ते हा हा मला सुचवतोय, हा मला सुचवतोय.
हा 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 तू राहणार तिकडे माहेरी आणि हा बिचारा पडू नाही शकत प्रेमात. तू ये मग इकडे परत.
हा, ये ना, ये ना आता ये.
पण कन्व्हिन्स करतायत का? काय वाटतंय, होशील कन्व्हिन्स सिंचना फायनली?
सिंचना खरं तर खूपच चांगली आहे, त्यामुळे होईल.
हो, सिंचना खूप खूप चांगली आहे.
खूप चांगली आहे सिंचना, खूप चांगली आहे, खरंच आहे.
सिंचना खूप चांगली आहे.
अरे यार, ते पटकन तोंडातून निघालं माझ्या.
नाही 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 खरंच चांगली आहे.
मला म्हणायचं होतं की सिंचना सासरच्यांसाठी चांगली आहे,
सिंचना खरंच खूप चांगली आहे. चांगली आहे, चांगली आहे. सिंचना चांगली आहे.
नाही चांगली
विचार करते सासरच्यांचा.
सिंचना
हो.
अचानक भयानक काय माहिती, झोपले होते, सकाळी उठल्यानंतर डायरेक्ट कळलं की मी विलन झाली आता.
सिंचना चांगली आहे, चांगली विलन आहे.
पण
वीणाला विचारूया, सिंचना चांगली आहे का?
वीणा पण चांगली आहे.
पण चांगली
नाही, वीणाला मी विचारते, सिंचना चांगली आहे.
नाही, सिंचना मनाने खूप चांगली आहे.
म्हणून ना मी काही बोलत
थो-, थोडीशी बडबडी आहे, भाबडी आहे, म्हणून पटकन रागात येईल, तोंडाला येईल ते बोलून जाते, पण मनाने भाबडी आहे ती पण.
भाबडी भाबडी
हो, भाबडीच आहे ती, पण बोलून जाते पटकन. थोडीशी बालिश म्हणता येईल अशी आहे, पटकन विचार करत नाही ना म्हणून.
अहो मध्येच बालिश पण बोलून घेतलं बाई हं?
बोलून घेतलं, टचकन बोलून घेतलं.
अरे पण तरी, अरे मी हे समजून घेणं आहे.
बोलून घेतलं. जावा जावा आहेत ना त्या, मध्येच बालिश बिलिश.
हा, समजून घेणं आहे म्हणजे खोलवर विचार नाही करत ती बोलण्याआधी, त्याच्यामुळे ती तशी वाटते.
तुला असं नाही वाटत छान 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 बोलून बोलून चार अ, वा- ज्या गोष्टी आवडत नाहीत त्या पण सांगितलं तुला?
हो, मग तशी वीणा आहेच आहे ना, काही गोष्टी नाहीच पटत आहेत तिच्या. आमची भांडणं पण होतात मध्ये मध्ये.
आम्ही आम्ही टॉम अँड जेरीच आहोत खरं तर, टॉम अँड जेरीच आहोत.
हा, पण तरीही मी तिला चांगलं म्हणते, माझं मोठे पण आहे ते.
हो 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 वीणा खूप चांगली आहे बरं का.
हो हो, वीणा खूप चांगली आहे. हो हो, बरोबर आहे, वीणा खूप चांगली आहे, खूप चांगली आहे.
काही नका रे दादा, खोटं वाटेल रे ते.
वीणा खूप चांगली आहे बरं का. वीणा खूप, ती संतोषला अजिबात चांगलं म्हणत नाही, पण वीणा खूप चांगली आहे, संतोष म्हणतोय.
वीणा खूप नाही, ते तर आहे.
पण आज जे काही मी बघते सगळं छान सजलंय. आज कुठला सीन करून आलात? कारण माझ्या मते हळदीचा सीन तुमच्या तिघांवरनं तरी मला तेच वाटतं.
आमच्या इथे गणपतीच्या कृपेने आमच्या बहिणीचं लग्न आहे <clears throat> आणि त्यामुळे आम्ही त्या सगळ्या सोपस्कारांमध्ये आहोत, हळद, मेहंदी वगैरे. सो फारच उल्हासाचं वातावरण आहे आमच्या आजूबाजूला. पाऊस पण पडतोय, त्यामध्ये आता हळदीचा कार्यक्रम आम्ही केला केला ना तुम्ही?
केला केला, व्हायचंय अजून शूट व्हायचं पण. हा,
पण हळद शूट करताना बऱ्याच वेळेला ना ती तुम्ही फेक हळद वापरता, लाईक विको क्रीम असते किंवा बाकी बऱ्याच काही वेळेला मुलतानी माती वगैरे असे असतात.
शूट व्हायचं.
इथे लावताना जी बी टी एस मला जाणून घ्यायचे, सीन पार पडलाय त्याच्यामुळे आता सीन कसा पार पडलाय, काय चीट केलंय ते मला जाणून घ्यायचंय.
चीट जाऊ दे, ते चीट जाऊ दे, चीट जाऊ दे.
मी काय सांगू शकत नाही.
मला सांगायचंय, काल हळदीचा सीन शूट होत होता, मध्येच लग्नाचा शूट होत होता आणि मला फक्त चेंज होतं, कारण मला हळदीमध्ये इंटरेस्ट नसल्यामुळे मला कोणी हळद नाही लावत. ताईला एका तासाभरात जवळजवळ तीन ते चार वेळा हळद लागली आणि ताई तिकडून यायची, परत लावली हळद, आता परत काढा, परत मेकअप करा. किती तो स्ट्रगल. मला का असं करतात? हळदीचं शूट चालू आहे, मध्येच अं, लग्नाचं शूट असायचं, मध्येच तिचा नॉर्मल लुक असायचा, मध्येच हळद लावून झाल्यानंतरच असायचं.
लग्नाचं.
पाच ते सहा वेळा ती रूममध्ये आली, तिने ते धुतलं पूर्ण मेकअप, आणि खूप कठीण आहे ते मेकअप पुन्हा पुन्हा करणं एकाच बसलेल्या बेसवरती.
बाहेर हो.
ती यायची, परत पेंटिंग करायची, <laughs> जायची, हो डेंटिंग पेंटिंग करायची, परत जायची.
डेंटिंग पेंटिंग
सो सीन चीट केला ते ती सांगेलच, पण तिने काल जो स्ट्रगल केलाय, बापरे. म्हणजे मी अशी बसून असायची, ती यायची जाई, मी अशी असायची. हम्म. आणि ती एकटीच बडबडायची, अरे यार परत, अरे यार परत. ती बघायला मला खूप गोड वाटत होतं, म्हणजे ती खूप इरिटेट झालेली, पण ते बघायला मला खूप गोड वाटत होतं.
पण मुद्दामून जास्त हळद लावत होते की सीन पुरतीच हळद लावली जाते?
सीन पुरतच होतं, पण कटिंग थोडंसं उलट सुलट होतं. काही आर्टिस्ट अवेलेबल नव्हते.
लग्न,
आमचे निखिल सर बाहेर गेलेले
हो, ते
बाहेर गेले होते.
होते, हा, त्यामुळे आमचे जे सीन आहे ते आधी झाले, मग त्याचं कटिंग वेगळं.
कळलं आम्हाला.
सो ते थोडंसं येस येस आलाय आलाय आलाय.
त्यासाठी मी वेगळा वेळ काढून खास तिच्यासाठी आलो.
मग
हो
नाही, पण त्याचंही खूप महत्वाचं काम होतं, नाहीतर लग्नात तो राहिलाच आहेच आहेस, म्हणजे दिसताना असणारच आहे,
आहेच हा काय परत आहे मी
आहे आहे लग्न.
पण त्यामुळे कटिंग थोडं उलट सुलट, मग हा अँगल वेगळा, मग तिथे लागलेली नव्हती इकडे नाही, त्याच्यामुळे असं नाही, पण
तुझ्यामुळे झालंय हे सगळं आम्हाला करावं लागतं,
फक्त माझ्यामुळे.
ओव्हरऑलच शूटिंगचं.
तुझ्यामुळे फक्त.
किती सांभाळून घेते ती, सांगते एवढी तुझ्यामुळे तरी तू सांभाळून घेते.
नाही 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 तसं नाही.
ती वीणा खूप चांगली आहे, ती मला खूप नेहमी सांभाळून घेते.
अरे, अरे यार,
ती मा ती संतोषला नेहमी सांभाळून घेते, म्हणूनच संतोष आहे, नाहीतर काय
सांभाळून घेते.
नाही.
वीणाशिवाय संतोष असूच शकत नाही.
ठीक आहे, आता तुम्ही म्हणून घ्या, काहीच हरकत नाही, काहीच काही बोलूच शकत नाही.
अरे खरं
पण तू सिंचनाला मिस करतोयस की नाही? या सगळ्यात सगळे कपल त्यांच्या त्यांच्या ह्याच्यासोबत पार्टनर सोबत छान मजा मस्ती करतायत, तू कुठेतरी मिस करतोयस सिंचनाला?
नाही, नसेल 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 करत.
खरंच म्हणजे नाही, नाही, नाही. नाही.
खरंच जेन्युइनली उत्तर दे, खोटं वाटेल.
नाही, नाही. मी
नाही
जेन्युइनली उत्तर
जेन्युइन
नाही नाही
दे.
नाही पण मला बहुत अरे
नसेल नसेल, मला तर नाही वाटत. मी मी तर त्याचा भाऊ आहे की नाही, मला माहिती आहे नाही करत तो.
नाही, नाही. जेन्युइनली जर सांगायचं झालं तर आत्तापर्यंत जेवढे समारंभ पार पडले आहेत त्यात अ, सिंचनासोबतच मी प्रत्येक अ, गोष्ट केलेली आहे. म्हणजे सगळं सगळ्या विधी, सगळ्या सगळं हे हे पहिलंच लग्न असं आहे की ज्यात अ, सिंचना माझ्याकडे बघत पण नाही अख्ख्या लग्नभर.
आणि मी कुठेतरी उभा आहे, कुठेतरी खुर्चीवर आहे. मी फक्त विधी काय चालू आहे याच्याकडे माझं लक्ष नाही आहे, पण सिंचना माझ्याकडे बघते की नाही ह्याचकडे माझं लक्ष आहे. आणि खरंच म्हणजे ते कुठेतरी ना आता इतके दिवस झाले आम्ही काम करतोय सोबत, त्याच्यामुळे ना आता ते वाटायला लागले की यार ही बघत नाहीये बघत नाहीये असं ते खरंच वाट वाटायला लागलं. आम्ही दोन तीन वेळा आमची चालू मास्टरमध्ये नजरानजर झाली तर त्याच्यातही इतका भयंकर लुक वगैरे देऊन मला हे मला फार ते हे झालंय, कारण आत्तापर्यंत असं काहीच नव्हतं.
सल्ला देऊ तुला?
हा याचा सल्ला आहे का दुसरी कर म्हणतो.
नाही, दुसरं लग्न नको करू. तू पण बघू नकोस ना तिच्याकडे.
हम्म.
म्हणजे तिला असं वाटेल की हा माझ्याकडे बघतोय का बघतोय का, म्हणून ती तुझ्याकडे बघेल कदाचित चुकून. तू बघूच नकोस.
नाही पण हे हे हे
तू ज्या तू ज्या इच्छेने सतत बघत राहिलास तिच्याकडे तर कसं वाटेल ते ना.
नाही नाही असं हरीश कडून नाहीच होऊ शकत, कारण हरीश तिला शोधतच राहणार.
हां,
म्हणजे आतापर्यंत
प्रेम आंधळं असतं म्हणतात ना, त्यातला प्रकार आहे.
हाच प्रकार आहे,
म्हणजे तो समोर विधी चालतायत ते पण दिसत नाहीये त्याला.
दिसत नाहीये मला, माझी विधी दिसतीये.
एवढं आंधळे एवढं आंधळं प्रेम आहे त्याचं, कळलं?
ऍक्च्युली माझं यायच आहे, फक्त दिसत नाही. <laughs>
पण या लग्न समारंभात लग्न व्यवस्थित पार पडणारे सिंचना पार पडू देणार आहे का गाडे पाटलांची काहीतरी एक वेगळी अ, तिकडे खिचडी शिजते?
अ, म्हणजे आता काय होणार आहे सांगते तुम्हाला.
सरप्राईज आहे, सरप्राईज.
नाही, आता काय होणार आहे सांगते तुम्हाला. अ, लग्न होणार आहे आणि तेव्हा सिंचना तिथे असणार आहे आणि मग तुम्हाला zee marathi ओपन करायचे आणि आम्हाला आम्हाला आठ वाजता एपिसोडमध्ये बघायचंय.
Very nice, very good.
हे जे काय घडणार आहे हे जे काय घडणार आहे ते खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, पण सरप्राईज आहे तुमच्यासाठी.
सरप्राईज आहे, सरप्राईज.
मस्त.
हा
हे जे काय फिरवून फिरवून सांगितलंय की बघा सिरियल, छान सांगितलं. मला वाटलं डेस्परेटली ती खरं काहीतरी आज सांगणार आहे. हिंट तरी देऊ शकता तुम्ही यार.
खूप मोठं सरप्राईज आहे. हे लग्न होणार आहे का नाही होणार आहे, काय नक्की घडणार आहे, पुढे गेल्यानंतर ते लोक तिथे राहणार आहेत का बाहेर पडणार आहेत, हे सगळं खूप सरप्राईज आहे.
सगळं सगळं हा.
हे तुम्ही बघा.
नाही, आणि bhavana ला ते एक्सेप्ट करणार आहेत की नाही ते फार इंटरेस्टिंग आहे, कारण आता हा, पण bhavana च्या काही टर्म्स कंडिशन आहेत,
bhavana ही त्यांना एक्सेप्ट करणार आहे की नाही. हम्म.
हम्म, हम्म.
ती तयारच आहे. सिद्धू कसा या सगळ्या गोष्टींना हँडल करेल हे बघण्यासारखं आहे. हो.
पण काय वाटतं सिद्धूविषयी काय अपेक्षा आहे? आता तुमची बहीण आहे तर तुम्ही काय अपेक्षा ठेवल्यात त्याच्याकडनं की
अपेक्षा ठेवणार. मी तर अपेक्षा वेगळ्याच ठेवल्या होत्या. माझ्या म्हटलं माझा अशा ठिकाणी bhavana चं लग्न करेन की जिथून म्हणजे जास्त आपल्याला त्रास होणार नाही, नोकरी सोडून मी आरामात घरात बसू शकेन.
हे
पण काय या सिद्धूने तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि आमच्या घरचे पण त्याच्या त्याच्याच म्हणजे त्या तिने सामील झाले, होला हो म्हणाले, ही पण एक त्यातली.
सामील झाले.
नाही तर काय. तरी मी तरी मी प्रयत्न केला होता की एक पन्नास लाखांपर्यंत आपल्याला एक बऱ्यापैकी मोठी मोठी अमाऊंट मिळेल, म्हणजे त्यातल्या एक दहा वीस लाखात तिचं लग्न करून देईन.
मला माझं अमाऊंट मिळाली पाहिजे.
पण नाही, यांना कळतच नाही.
मला माझं तर मा- नाही, माझ्या अपेक्षा म्हणण्यापेक्षा ना माझं असं झालंय ना की मी अ, दोन्ही तबला झालोय माझं, असं म्हणजे फिफ्टी फिफ्टी झालंय की माझ्या बहिणीचं लग्न होतंय ही चांगली गोष्ट आहे. अ, तिचा आता नवीन संसार सुरू होतोय, ती, ती तिच्या नवीन आयुष्याला सुरुवात होते, ही माझ्यासाठी खूप मो- आनंदाचीच गोष्ट आहे अ, एक भाऊ म्हणून. पण याचा अख्खा असर होतोय ना तो माझ्या आणि सिंचनाच्या नात्यावर होतोय. तर या गोष्टीचं सगळ्यात मोठं दुःख आहे. म्हणजे आत्तापर्यंत आ- एकदाही आम्ही कधीही दूर न राहिलेले आज इतके दिवस झाले अ, एकत्र नाही आहोत. तर या गोष्टीचं सिंचन म्हणजे अ, हरीशला खूप दुःख आहे. तर मी फिफ्टी फिफ्टी आहे, मला हो नाही असं दोन्ही बाजूनी चालू आहे.
म्हणजे तुम्ही फक्त सिंचना आणि हरीश विषयी विचारताय, अ, संतोष आणि वीणाविषयी तुम्हाला असं काही वाटत नाही? आम्ही आम्ही व्यवस्थित नाही.
पण ते जगाला माहिती आहे, ते जगाला माहिती आहे.
काय काय दिसतंय?
तुम्हा तुमच्या काय अपेक्षा आहेत आणि अ, त्याच्यावर काय रिॲक्शन आहे वीणाची, तेही सगळं कळून चुक.
जगाला कळलेलं आहे पन्नास लाखाची अपेक्षा ह्याची आणि हिची अपेक्षा तिचं घर चांगलं भरलं पाहिजे बस.
तसं नाही.
ओके, बरं आता लास्ट माझ्याकडे अ, तीन तीन शब्द आहेत दोन टीमसाठी.
ते दाखवू नकोस त्याला.
नाही, त्याला नाहीच दाखवते तो, मी लास्ट टाइम हां हां मी लक्षात ठेवलंय ते.
तो माहिती आहे ना तुला? हा,
<laughs> तो मोबाईलमध्ये कसं डोकवत होते. सो आता तीन शब्द आहेत, लग्नाविषयीचे सं अ, शब्द आहेत, ते तुम्हाला ओळखून दाखवायचे आहेत. कोण कसं ओळखून की मी प्रत्येक सेपरेट सेपरेट असं देऊ, तुम्ही मला सांगा.
तू तू ठरव.
तू दा तू दा तू <laughs> तू सांग,
इथे दिलंस तर नाही नाही इथे दिलंस तर गोंधळ होणार. तू सांग.
दे आता.
तू तू करून दाखव, आम्ही ओळखतो.
नाही, अजिबात नाही, हे तर अजिबात होणार नाही. <laughs> बरं आता मी सिंचनाला देते, तुम्ही तिघांनी ओळखून दाखवा. ओके, आपण टीम वगैरे असं नको देऊया.
सिंचनाच बोलून दाखवा आधी पटकन.
शब्द आहेत का? शब्द आहेत.
शब्द आहे.
शब्द आहे ना, दोन शब्द, दोन शब्द आहे ना, बांगड्या,
दुसरा शब्द, दोन दोन शब्द. बांगड्या.
बांगड्या,
चुडा,
बांगड्या काय?
कांकण,
चुडा चुडा,
चुडा भरणं,
कांकण,
कंकण, कंकण, कंकण काय?
कंकण
कंकण गाठ, कंकण गाठ, कंकण गाठ,
लग्नगाठ, लग्नगाठ, गाठच ना, लग्नगाठ. मग
कंकण बांधणे, कंकण बांधणे, बांधणी,
शब्द आहे.
अच्छा, त्याला शब्द आहे.
हा, म्हणजे सेमच शब्द आहे, फक्त तो प्रॉपर फ्रेम करायचा.
हा
कंकण बंध,
न
ना,
बंधन.
हा कंकण.
कंकण, कंकण बंधन.
हे हे ल बघितलं.
कितने तेजस्वी लोग है, कितने तेजस्वी लोग है ये, बघ
अरे
ओके,
म्हणून सेपरेट घेतलं.
<laughs> बरं आता सिंचना काही बोलणार नाही कारण तिने तिन्ही बघितलेले आहेत. सो आत्ता
एक अशा याने जर तू गेलीस तर शेवटी मी एकटाच उरेन.
नाही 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 अशा मी आता त्याला वेगळा दाखवते.
हा? नाही नाही नाही, शेवटी मी एकटाच उरेन म्हणतो.
हे बघ, फर्स्ट फर्स्ट शब्द.
मी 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 नाही, मला नाही येत.
नाही नाही, असं कसं, तुला खेळावं लागेल.
नाही, आमचा लिंबू टिंबू आहे हा, आमचा
ठीक आहे, चल
ए नाही नाही थांब, मी त्याला दाखवला शब्द.
लिंबू टिंबू आहे. नाही नाही, प्लीज प्लीज, लिंबू टिंबू
बरं राहू दे चल.
नाही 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 बरं तिथे अनुज
बरं बरं बरं, करतो करतो मी करतो, करून बघतो ना, करून बघतो ना.
अरे
हा करून बघ, करून बघ.
हे बघ,
राहू दे चल, मी मी करतो.
नाही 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 नाही,
माईक हां.
घे पटकन पटकन.
ते हे
लग्न मंडप, मंडप,
मंडप, दिवे, आकाश दिवे, त्याच्यावर तारे, तारे, ग्रह, ग्रह, ग्रहमक.
हम्म.
ग्रह मग आलं की जमलं ना.
ह्याने कधी बघितलं होतं का याच्यात?
हा.
एक मिनिट, मी सांगितलं त्या प्रकारे, मी करून दाखवलं त्या
<laughs>
आता तू ये वीणा, तुला मला
प्रकारे.
इकडे.
सोडायचं नाही.
आता तुम्ही शोधा. आता तुम्ही
आता आता तुम्ही तिघही ओळखू शकता, कारण हा शब्द मी दाखवलेला नाहीये.
ओ
ओ,
मिनी वेवलेंथ.
हम्म.
आमच्यापासून शब्द लपवतेस काय?
नाही, हा बघा काय पाद्यपूजन.
चहा.
आचमन,
अरे सॉरी सॉरी, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, थांब थांब, लग्नासंबंधात आहे ना.
<laughs> चहा चहा.
ग्रहण,
माईक माईक.
अ, अ.
अं, प्राशन,
प्राशन, च्यवनप्राश, प्राशन,
ए
पाणी, उदक
पाणी, जल
हा
प्राशन, उदक, पाणी,
जल जल,
हम्म.
पाणी,
पाणी ग्रहण,
हम्म.
प्राणी ग्रहण,
जलग्रहण.
पाणी ग्रहण विधी.
हम्म.
आ
पा- ते
ये.
पाणी ग्रहण विधी.
पाणी म्हणजे हात.
हा
निखिल ये पटकन इकडे.
आता मी तसं सांगितलं.
आहेच काय?
पण हातच दाखवले ना तिने.
एक त्या वीणा, तू तिकडे जा, तुम्हाला तिघांना ओळखायचं आता.
हो बरं, हात मी बोलून दाखवतो.
नाही,
नाही नाही नाही, सांग सांग, जायचंय.
<laughs> घे घे पटकन.
हा.
गाडे
गाडे पाटील
मिशी.
गा गा डे हा सास
सासरे. सासरा.
याचे सासरे.
जावई. जावई.
हा पूजन, जावई पूजन.
जावई पूजन.
Yes, thank you, thank you so much. हा,
Thank you,
हे विधी आहेत.
म्हणजे काही काही लग्नाशी संबंधित असे शब्द.
thank you, thank you.
Thank you so much आणि मजा आली. Thank you.
पण हे जर तू करून दाखवले असतेस तर आम्ही पटकन जिंकलो.
आता यांचं सीन लागला, आपण त्यांना पटकन सीनला सोडूया. Thank you, thank you, bye bye.
Bye bye, thank you, thank you Lokmat.
Thank you.